नमस्कार मित्रांनो, मी Niesh shinde तुमचं आपल्या MultipleInfos या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ ladki bahin योजनेविषयी असणार आहे. तर ladki bahin योजनेची जेव्हापासून eKYC चालू झाली त्या दिवसापासून मित्रांनो एक प्रश्नाचं उत्तर कोणालाच मिळालं नाहीये. तर तो प्रश्न म्हणजे दुसरा आधार नंबर नेमका कोणाचा द्यायचा. आता मित्रांनो, दुसऱ्या आधार नंबरचा problem कोणाला येतोय ते आधी जाणून घ्या. तर दुसरा आधार नंबर ज्या लाभार्थ्यांचं, ज्या महिलांचं लग्न झालं आहे परंतु त्यांचे पती आता काही कारणास्तव अस्तित्वात नाही आहे, म्हणजे वारले आहेत आणि त्यांचं आधार कार्ड सुद्धा नाही आहे, आधार कार्डला मोबाईल नंबर सुद्धा नाही आहे. आणि ज्या महिलांचे लग्न झाले नाही परंतु त्यांचे वडील वारले आहेत आणि वडिलांचं आधार कार्ड नाही आहे, वडिलांचा मोबाईल नंबर अपडेट नाही आहे, अशा लोकांनी नेमकं कोणाचं आधार कार्ड दुसऱ्या ओ टी पीसाठी द्यायचं. तर अशा महिलांसाठी ladki bahin योजनेची eKYC करताना कोणत्याही प्रकारचा वेगळा ऑप्शन अजूनपर्यंत तरी देण्यात आला नाहीये. तर मित्रांनो, आजची तारीख आहे तीन नोव्हेंबर, अठरा नोव्हेंबरपर्यंत ladki bahin योजनेची eKYC करण्याची मुदत आहे. म्हणजेच मित्रांनो, आता फक्त पंधरा दिवस उरले आहेत आणि पंधरा दिवस उरले असून सुद्धा सरकारकडून याविषयी कोणतीही माहिती, कोणतंही स्पष्टीकरण याविषयीचं देण्यात आलं नाहीये. तर मित्रांनो, आता आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की अशा लाभार्थ्यांनी नेमकं आता काय करायचंय, त्यांनी eKYC करायची आहे का किंवा eKYC नाही करायची का, याविषयीची सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्याच्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की खूप महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ असणार आहे. आणि जर का तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन प्रेस करा, त्याच्यामुळे तुम्हाला येणाऱ्या महत्त्वपूर्ण व्हिडिओंचे अपडेट तुमच्या मोबाईलवरती येऊन जातील. तर मित्रांनो, आजची तारीख आहे तीन नोव्हेंबर, अठरा नोव्हेंबर ही ladki bahin योजनेची eKYC करण्यासाठीची शेवटची तारीख आहे. तर फक्त पंधरा दिवस उरले आहेत आणि पंधरा दिवस उरले असून सुद्धा ज्या लाडक्या बहिणींचं लग्न झालं आहे, त्या vidhva आहेत, अशा लोकांचं जे काही दुसरा आधार नंबर आहे तो नेमका कोणाचा द्यायचा आणि ज्यांचं लग्न झालं नाही परंतु त्यांचे वडील अस्तित्वात नाही आहेत, वडील वारले आहेत, अशा लोकांनी कोणाचा आधार नंबर द्यायचा याविषयीचा जो काही प्रश्न होता त्या प्रश्नाचे उत्तर अजूनपर्यंत अनुत्तरित आहे. तर मित्रांनो, यामध्ये आता दोन दिवसाआधी एक लोकमतमध्ये बातमी आली होती. तर त्या बातमीमध्ये असं सांगण्यात आलं होतं की ज्या लाडक्या बहिणी vidhva आहेत त्यांचे पती नाहीत, तर पतीचा आधार नंबर नाही किंवा त्यांचा मोबाईल नंबर नाही किंवा ज्या लाडक्या बहिणींचे वडील वारले आहेत अशा लाभार्थ्यांना eKYC जरी केली नाही तरी त्यांचा लाभ चालूच असणार आहे, अशा प्रकारची ती बातमी होती. परंतु मित्रांनो, लोकमतमध्ये ती बातमी आली होती, किती विश्वासार्ह असेल याविषयीची शंका आहे. तर याविषयीचं जे काही स्पष्टीकरण आहे मित्रांनो, ते स्पष्टीकरण आपल्या महिला व बालविकास मंत्रालयाकडून किंवा आपल्या आदिती तटकरे मॅडमांकडून यायला पाहिजे होतं, तसं काही झालं नाहीये. तर सर्व लाडक्या बहिणींना मी सांगू इच्छितो की ज्या लाडक्या बहिणींचे वडील वारले आहेत आणि ज्या लाडक्या बहिणींचे vidhva असतील, त्यांचे पती वारले असतील, अशा लाडक्या बहिणींनी अजूनपर्यंत आपली eKYC करायची नाहीये. तर अठरा नोव्हेंबरपर्यंत जर यदा कदाचित सरकारकडून कोणता याच्याविषयी निर्णय झाला तर तुम्ही eKYC करायचे, कारण की आता जर का तुम्ही eKYC केली तर तुमची eKYC इथे चुकणार आहे, तुम्ही चुकीचा आधार नंबर टाकून द्याल, त्याच्यामुळे तुमचा लाभ बंद होऊ शकतो. त्याच्यामुळे आता सरकार याच्यावरती, आता मला असं वाटतं की अठरा नोव्हेंबरपर्यंत याच्यावरती कोणताही निर्णय होणार नाही. परंतु अठरा नोव्हेंबर नंतर ज्या लाडक्या बहिणी vidhva आहेत किंवा ज्यांचे वडील वारले आहेत त्याविषयीचा कोणता तरी निर्णय सरकारकडून येऊ शकतो आणि त्यांच्यासाठी दहा ते पंधरा दिवस इथे मुदत वाढवण्यात येईल. त्याच्यामुळे मित्रांनो, ज्या लाडक्या बहिणींचे वडील वारले असतील किंवा ज्या लाडक्या बहिणी vidhva असतील अशा सर्व लाडक्या बहिणींनी अजूनपर्यंत ekyc करायची नाहीये. सरकारकडून आता कोणता निर्णय येतो, याविषयीचं कोणतं स्पष्टीकरण येतं याचा आता आपल्याला वाट बघायची आहे. त्याच्यामुळे ज्या लाडक्या बहिणींचा दुसरा आधार नंबरचा प्रॉब्लेम आहे अशा सर्व महिलांनी कोणत्याही प्रकारची आपली ekyc घाई गडबडीमध्ये करायची नाहीये. त्याच्यामुळे मित्रांनो, खूप महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत व्हिडिओला नक्की शेअर करा. आणि अजूनपर्यंत जर का तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करा. तर पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद आणि जय महाराष्ट्र.